आहे. बीडमध्ये एक चक्रावून टाकणारा प्रकार घडलाय. एका लहान बाळाला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. अंत्यसंस्काराची तयारी झाली, मात्र बाळ त्यावेळेला रडू लागलं. रामानंद तीर्थ वैद्यकीय रुग्णालयाच्या डॉक्टरांचा हा प्रताप आहे. निष्काळजीपणा करणाऱ्या डॉक्टरची सखोल चौकशी करण्याची मागणी या प्रकरणामध्ये करण्यात आली आहे. बीडच्या अंबाजोगाई इथल्या रामानंद तीर्थ रुग्णालयामध्ये एक धक्कादायक आणि तितकाच संतापजनक प्रकार सुद्धा घडलाय. महिलेची प्रसूती झाली, जन्मलेलं बाळ मृत असल्याचं तिथल्या डॉक्टरांनी त्यानंतर सांगितलं. नातेवाईकांनी सुद्धा हे बाळ घेऊन आपल्या गावी अंत्यसंस्काराची तयारी सुरू केली, पण ही तयारी सुरू असतानाच हे बाळ चक्क रडू लागलं आणि यामुळे नातेवाईकांनी परत त्याच रुग्णालयात धाव घेतली. या बाळाला अतिदक्षता कक्षामध्ये दाखल करण्यात आलं. या प्रकरणाची रुग्णालयामध्ये चर्चा होतीये आणि आता यामध्ये दोषी असलेल्या डॉक्टरवर कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली जाते. केज तालुक्यातील होळ इथल्या घुगे कुटुंबासंदर्भात ही घटना घडलेली आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. उदय, आत्ता हे बाळ सुखरूप आहे का, याविषयीचे काय तपशील? आणि दुसरं म्हणजे अशा पद्धतीने निष्काळजीपणा ज्यांनी केलेला आहे त्या डॉक्टरवर, त्या रुग्णालयावर कुठली कारवाई झाली का, कुठली तक्रार दिली गेली आहे का?
नक्कीच रिद्धी, अतिशय संतापजनक आणि धक्कादायक हा सगळा प्रकार आहे. एखाद्याचा निष्काळजीपणा कसा जीवावर बेतू शकतो हेच यातून समोर आलंय. शासकीय रुग्णालयामध्ये कशा पद्धतीने सेवा दिली जाते हे देखील समोर आलंय. आता या घटनेनंतर तरी रुग्णालय प्रशासन जागा होणार का आणि ही जी पद्धत त्या ठिकाणी आहे बाळा रुग्णाला तपासायची किंवा बाळ जन्मल्यानंतर त्याची जी काळजी घेतली जाते त्यामध्ये कुठेतरी कमी आहेत, त्रुटी आहेत, ते देखील सुधारण्याची गरज आहे.
हम्म
या कुटुंबानं अद्याप या संदर्भात कुठलीही तक्रार केली नसली तरी रुग्णालयानं आता अंतर्गत चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी केली जाते.
हम्म
हे बाळ ज्यावेळेस रडू लागलं त्यावेळेस त्याला अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आलं. त्या ठिकाणी त्याच्यावर उपचार सुरू आहेत. अद्याप त्या बाळाच्या प्रकृतीविषयी पुढील माहिती समोर आलेली नाही, ती देखील समोर येईल.
हम्म
तसेच या संदर्भात रुग्णालय प्रशासनानं डॉक्टरवर काय कारवाई केली हे देखील समोर येऊ शकणार आहे.
हम्म
परंतु हा जो प्रकार घडला तो निष्काळजीपणामुळे घडल्याचंच आता समोर येत असून आता या संबंधित डॉक्टरवर कारवाई करण्याचीच मागणी केली जात आहे.
जी हम्म अगदी उदय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.